आटी लोखंडी आहे, ते जर क्रॅश लागणं घसड आहे ना, का मग आज वापस तेच होणार.
घसाडाय गेली.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपल्या शेतात ज्वारी नेण्यासाठी मजूर आहे, तर आता त्यांना घ्यायला जायचं आहे. तर मी जातो त्यांना घ्यायला. ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
अरे घेता चाल ना.
त्यांना घेऊन आलो मी आता tractor वर. आता त्यांचा टाईम झालेला आहे, आठ ते दोन वाजेपर्यंत टाईम आहे त्यांचा. तर बघू किती वाजेपर्यंत कंप्लीट करतात ते. पप्पांनी त्यांना सांगून दिलं दोन वाजेच्या आत कधी पण कंप्लीट करून घ्या आणि घरी चालले जा.
बट्टा घेत मावशी, बट्टा येत नाही बिंजा अवघड येईल ना ग तो रात माणसं माहिती का.
आता अर्ध झालं आहे, आता जेवायचा टाईम झालेला आहे त्यांचा. जेवण करायसाठी जात आहे ते आता. आता ते मजुरांना पाणी घ्यायला जायचं आहे, ते जेवायला बसले इथं. पप्पा आणि मी जातो आणि त्यांना पाणी घेऊन येतो. आता आलेलो होतो आता पप्पा आणि मी त्या ॲक्वावर त्यांना पाणी घ्यायला. त्यांना पाणी घेऊन जायचं आहे आणि मग मला पण जेवण करायचं आहे. माझं पण जेवण बाकी सकाळपासून. तर मी पण मस्त आज एकादशी, त्याच्यासाठी दही आणि खिचडी साबुदाण्याची खाणार आहे. इथं आता शेतात निंदणीसाठी एक बाबा आलेले आहे. त्यांचं एज सेवन्टी प्लस एज आहे आणि ते काम कामाला आलेले इथं रोजाने. तर बाबांची अशी परिस्थिती आहे, बाबांना एक मुलगा एक मुलगी आहे. तर बाबा मुलीकडे राहतात आणि मुलगा दारू पितो खूप. तर बाबांनी काय केलं आहे, बाबांच्या नावावर जेवढी जमीन होती सर्व बाबांनी मुलीच्या नावावर जमीन करून दिली आहे. आणि बाबा मुलीकडे राहतात, बाबांनी मुलीला घर बांधून दिलेलं आहे. आणि बाबांचा मुलगा रोज दारू पितो. तर मग बाबांनी चांगलं केलं आहे काय केलं आहे सांगा मला तुम्ही कमेंटमध्ये.
पप्पांनी त्यांना सांगितलं एवढं शेत कंप्लीट करून घरी चाललं जातो. बाबा डायरेक्ट सर्वात पुढे, पाहिलं का? तर आता आपल्या शेतातलं निंदणी झाली, सर्व शेत कंप्लीट होऊन गेलं. मग आता त्या मजूरला सोडायला जायचं आहे. आता बघू पुढे काय होतं. तर मी आता त्या मजूरला सोडून आलो. सोडून आल्यानंतर पप्पांचा फोन आला मला की आपली विहिरीतली मोटर खराब झालेली म्हणे, तिच्या रिपेअरिंगसाठी एक माणूस आलेला आहे, त्याला घेऊन ये म्हणे, कारागीर आलेला होता. मग आता त्यांना घेऊन मी शेतात जातो आहे. ती मोटर दाखवतो तुम्हाला मी पुढे काय झालेलं आहे, बघू मग त्या मोटरचं आपण. मजूर सोडून आलो मी, पिचडे गाव म्हणून एक जवळ गाव आहे, त्या गावात सोडलं.
आठेच कापाना आठेच काम होईल ते ना.
मराठा आपला काढी कितला दिवस होता?
दोन वर्ष.
आई शेकतो ना बा, आई काढीशी.
लाईनी पडे.
एका लाईन पडी ना, हे तीन चांगले आहेत ना.
हल्ला कोयला हल्लाच कोयला शेवटला.
हम्म? एकच आहे का?
त्यांना पुरी भरणी पडते.
पुरी बरी पडी.
वरला जरा होता ना, वरला जरा होता तो उडी जातो, शेवटला आहे त्यानंतर काही या उपास नाही.
हम्म.
आटी लोखंडी आहे, ते जर क्रॅश लागणं घसड आहे ना, का मग आज वापस तेच होणार.
गसाडा आहे तिथे. आठ इथे पाणी मारत पंडितची बाय नाही रप पाणी फेकायची, पाच पाणी फेकायची अरे पाच ना पाईपलाईन थोडी कमी जशी नाही आई गुढीमुळे पाणी देईन तिकडे ते तिकडे पाणी चांगले आहे.
बरोबर. पाईपलाईन पाईपलाईन दोन गुड्या पडदा आला जाते काल पाणी.
बी लागी का भैया अजून? नाही ना?
येल नाही राहत का?
नाही का? चांगलं आहे का?
खरं पाणी तेच ना मग.
आणि तिची रनिंग काही साधी राहते का?
हां, एका सेकंदात कितीतरी राऊंड मारतं ते.
फेरा राहतो आता त्या बोलाच माहिती.
एका मीटरामध्ये अठ्ठावीसशे फेरे मारते.
अठ्ठावीसशे.
एका मिनिटात?
हम्म.
बापरे, ही आपली साडेसातशे तर जास्त मारत असेल.
नाही, फेरा सेम राहतो.
फेरा सारखा.
पाना तुम्हाला पाहिजेत ना संधी?
रे तसं पुढे बी वाढी जाईल आणि त्यांचा.